आज पोलीस अधीक्षकांची भेट घेत निवेदन दिलंय, काय निवेदन?
नमस्कार, मी शीतल पाटील बक्षी, अध्यक्ष निमजाई फाउंडेशन जळगाव. आम्ही आत्ताच SP सरांना एक निवेदन दिलेलं आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना केल्या पाहिजे, कारण ज्ञानदेव नगर परिसरामध्ये गेल्या 2 दिवसापासून अतिशय जे टवाळखोर जे मुलं आहेत ते महिलांची छेड काढतायत. आणि असा एक दुर्दैवी प्रसंग माझ्यासोबतही घडला. मी आणि माझी बहीण गाडीवर जात होती, तिच्या गाडीला कट लागला तर त्यांनी अरेरावी भाषेमध्ये आणि अरेच्छ भाषेमध्ये त्यांनी आणि स्त्रीला लाज वाटेल अशा भाषेमध्ये शिवीगाळ त्या मुलांनी त्या ठिकाणी केलेली आहे. तर सरांना एकच आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यावर कडक ती कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून महिला ज्या आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांचं नाव घेण्याची हिंमत एखाद्या मुलाची झाली नको पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून आम्ही एकच आवाहन करू महिलांना की आपल्यालाही काही अडचणी असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर आपणही थेट आमच्यापर्यंत किंवा आपले जे पत्रकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत, SP सरांपर्यंत तुम्ही निश्चित पोहोचू शकतात. कारण या घटनेंना घाबरू नका. बऱ्याचशा महिला घाबरता, घरी बसून आमच्यापर्यंत त्या पोहोचताय. आम्ही निश्चित तुमचा विषय जो आहे तो वरिष्ठांपर्यंत पोहोचवू, परंतु आपण सुद्धा यामध्ये कुठलीही भीती मनात न ठेवता तुम्ही सगळ्यांसमोर या आणि या गोष्टीवरती आपण सगळेजण आपल्याला न्याय देण्याचा सुद्धा निश्चित प्रयत्न करू.
पोलिसात तक्रार दिली का तुम्ही?
हो सर, आम्ही पोलिसामध्ये पण शनीपेठ पोलीस स्टेशनलाही आम्ही तक्रार दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे काल एक किस्सा घडला की ज्या आमच्या बाजूच्या महिला होत्या त्यांच्या घरावर पण आल्या, त्यांच्या अंगावर ते धावून गेले, शिवीगाळ केली, दारू पिऊन येतात. हे घाणेरड्या गोष्टी परिसरामध्ये म्हणजे अशा आताच्या या परिस्थितीमध्ये घडायला नको, पण या सगळ्या गोष्टी अगदी लाजीरवाण्या आहेत. म्हणून प्रशासनाला आम्ही एक निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो होतो. निश्चित त्याच्यावरती आम्हाला न्याय मिळेल असं आम्ही आपल्या माध्यमातून सांगण्याचा आम्ही निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू.